नमस्कार. रमा आणि अक्षयच्या चालाकीमुळे पार्वती आजी घरामध्ये सुखरूप आलेली असते, पण त्याच वेळेला मालविका आणि इरावती मात्र चांगल्याच तोंडघशी आपटलेल्या असतात. त्यावेळेला मालविका मोठ्याने बोलते, आई तू इथे काय करतेस आणि तू कशी काय सुटलीस? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, खरं सांगायचं तर तुझ्यासारख्या मुलीला जन्म दिला हीच माझी मोठी चूक आहे. इरावती, स्वतःच्या आईला मारायला निघालीस तू. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, का इरावती आत्या असं केलंस? इरावती आत्या, तुला हे असं करायची गरज काय होती? बोल इरावती आत्या, मला उत्तर पाहिजे. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय अक्षय, काही काही गोष्टी तुला माहिती नाहीत. तेव्हा रमाचा राग अनावर होतो आणि रमा सरळ सरळ इरावतीच्या सणसणीत कानाखाली मारते. रमा बोलते, मला लाज वाटते तुमची लाज. अहो एवढा कसला राग आहे तुमच्या मनात, तुम्हीच सांगा ना. जरा तरी विचार करा तुमच्या वागण्याचा. स्वतःच्या आईला मारायला निघाला, स्वतःच्या आईला. अहो जरा तरी विचार करून वागत जा की. एक तर माझ्या आईचा जीव घेतलातच, त्याच्याने मन नाही भरलं की तुम्ही स्वतःच्या आईला मारायला निघालात. तेव्हा लगेच इरावती बोलते, ए रमा, तू गप्प बस, काही काही गोष्टी तुला माहिती नाहीत. रमा, तुला माहिती नाही ही बाई कशी आहे ती. या बाईमुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. या बाईमुळे माझ्या आयुष्याची माती झाली. माझं प्रेम माझ्यापासून हिरावून घेतलं या बाईने. तेव्हा लगेच मोठ्याने पार्वती आजी बोलते, गप्प बस इरावती, अगं मी नाही तुझं प्रेम हिरावून घेतलं. तुला जर का असंच वाटत असेल तर मग मी काय करणार? इरावती, तू हा राग ठेवून माझ्याशी या अशा पद्धतीने वागणार आहेस का? तेव्हा लगेच इरावती बोलते, तू गप्प बस, मुळात तुला सोडवलंच कुणी? त्यावेळेला अक्षय बोलतो, खरंच आत्या एवढ्या खालच्या थराला गेलीस? आणि तू ग मालविका, तुला तर केअरटेकर म्हणून आणलं होतं, तू तर माझ्या आई आजीला संपवायलाच निघालीस, हिंमतच कशी झाली तुझी? त्यावेळेला लगेच मालविका काही बोलायला जाणार तेवढ्यात अक्षय उलट्या हाताची सणसणीत कानाखाली मालविकाच्या लगावतो आणि मालविकाला बोलतो, मालविका माझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. माझ्या घरातल्यांना त्रास देण्याचा अधिकार तुला दिलाच कुणी? आणि रमा, तुझ्या आईला जर का या इरावतीने मारलं होतं तर तिला धडा शिकवायचाच होतास तू. तू असं का वागलीस? बोल रमा बोल. त्यावेळेला लगेच रमा बोलते, माझ्याकडे पर्यायच नव्हता, मी काय करणार होते तुम्हाला कळतंय का?
जरा तरी विचार करा तुम्ही, कारण मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. मुळात मला तुमच्या या गोष्टीच पटत नाही आहेत. प्रत्येक वेळेला तुम्ही काही ना काहीतरी करायचं आणि मी मात्र शांत बसायचं. आता बघा ना, तुम्हीच बघा, मागच्या वेळेला या इरावतीने साई आणि माझ्याबद्दल तुमच्या मनात काही ना काहीतरी भरवलं आणि त्या गोष्टीवर मात्र तुम्ही विश्वास ठेवलात आणि आपल्या आठवणीत जाळून टाकल्यात. अहो तुम्हाला लाज कशी वाटली नाही? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, सॉरी सॉरी रमा, मला माफ कर, माझं चुकलं. रमा, मी असं वागायला नको होतं, पण मी तरी काय करणार, माझ्या मनात तेव्हा तुझ्याबद्दल राग खतखतत होता. तेव्हा लगेच रमा बोलते, तेव्हा प्रेम कुठे गेलं होतं अक्षय? अक्षय, त्यावेळेला प्रेम कुठे होतं बोला ना. त्यावेळेला जर का तुमचा आपल्या प्रेमावरचा विश्वासच उडाला नसता तर या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. तुम्ही जे काही वागलात ना ते चुकीचं वागलात आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. अक्षय, मी शेवटचं सांगते, या बाईला मी धडा शिकवणार आणि तिला कायमचं जेलमध्ये पाठवणार म्हणजे पाठवणार. आता मात्र मला या बाईचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा रमा शांत हो. रमा, मला कळतंय तुला किती त्रास होतोय ते, पण इरावती आत्या तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं इरावती आत्या? इरावती आत्या, माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंस. अगं जरा तरी विचार करायचा होतास ना, जरा तरी विचार केला असतास ना तर बरं झालं असतं. आणि मला आता खरंच तुझी लाज वाटते इरावती आत्या, असं का वागलीस तू, बोल ना. तेव्हा लगेच इरावती आत्या बोलते, पुरे, खरं सांगायचं तर तुम्ही माझ्याशी काही नाही बोललात तर बरं होईल आणि मला तर आता या विषयावर काही एक बोलायचं नाही, हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, हा विषय आता इथल्या इथे थांबणार नाही, कारण या विषयाला तू फाटे फोडलेस. इरावती आत्या, मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, बस झालं अक्षय, येता जाता माझा अपमान करतोयस, मला नाही नाही ते बोलतोयस, पण जरा विचार कर अक्षय, तू किती खोटारडेपणाने वागतोयस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं आता इरावती, तुला आता जेलमध्ये पाठवायची वेळ आली आहे आणि तू आत्ताच्या आता जेलमध्ये जावंस अशी माझी इच्छाच आहे. रमा, मी पोलिसांना बोलावलंय, पोलीस येतच असतील. तेव्हा लगेच रमा बोलते, अक्षय, खरं सांगायचं तर या बाईला मला खरोखर पोलिसांच्या ताब्यात द्यायचंच होतं, कारण ही बाई आहेच त्या लायकीची.
आणि मला आता या विषयावर अजिबात वाद घालायचा नाही. तेवढ्यात पार्वती आजी बोलते, रमा खरं सांगू का, मला खूप वाईट वाटतंय. मला असं झालंय की मी तुला सांगूच शकत नाही आणि खरं सांगायचं तर मला कळतच नाही आहे. लवकरात लवकर मला एक गोष्ट कळत नाही, ती म्हणजे काहीही झालं तरी मला या बाईला जेलमध्ये पाठवायचं तर आहेच, पण रमा तुझी माफी कशी मागू मी तेच मला समजत नाही. तेव्हा लगेच रमा मोठ्याने बोलते, बस झालं, आता जे काही होईल ते होईल, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मला लवकरात लवकर रमा तू माफ करावं एवढी माझी इच्छा आहे. तेव्हा लगेच रमा बोलते, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र रमाची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, रमा काही झालं तरी लक्षात ठेव, मी तुझ्या सोबत आहे, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, तुम्ही माझ्या सोबत आहात म्हटल्यावरती प्रश्नच मिटला, आता एकेकाची वाट लावायला मी स्वतः तयार आहे. त्यावेळेला इरावती बोलते, अक्षय अक्षय अरे असं नको करूस. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, मला तुझ्याशी वाद घालायचा नाही आहे आत्या, या सर्व गोष्टी जर का इथल्या इथे थांबल्या तर बरं होतील. आत्या प्लीज, कितीही काही झालं तरीसुद्धा आता तू माझ्याशी वाद घालू नकोस, कारण तुला आता जेलमध्ये पाठवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र इरावती आत्या चांगलीच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो, ती मोठमोठ्याने बोलत असते. तेव्हा मात्र इरावती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं आणि या विषयावर वाद घालण्यात इंटरेस्टच नाही. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, कळतंय ना तुला, मग आता जा जेलमध्ये बस आणि स्वतःच्या आयुष्याची माती करून घे, त्याशिवाय काहीही होणार नाही. तेव्हा इरावती अक्षयकडे रागाने बघत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इरावतीला तिच्या चुकांची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.